राज्यात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी अशी मागणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी केली आहे. एकच स्पर्धा घ्या अन्यथा उपोषण करणार असा इशारा देखील चंद्रहार पाटलांनी दिलाय. महाराष्ट्र केसरीसाठी एक कोटींचं बक्षीस जाहीर करावं अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, कारण जी पन्नास साठ वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्र केसरीची, ती खरोखर या पदाची खरोखर कुठेतरी चेष्टा व्हायला लागल्या. एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझा सोबत आहे, कारण ह्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी, डिसेंबर महिन्यात दोन महाराष्ट्र केसरी, ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी, कुमार महाराष्ट्र केसरी, युवा महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे ह्या महाराष्ट्र केसरीची खरं पदाची खरं खरं तुम्ही चेष्टा चेष्टा लावलेली आहे या संघटनेनं. येणाऱ्या काळामध्ये जो आयोजन करणार आहे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं, त्यांना एक कोटी रुपयाचं बक्षीस दिलं पाहिजे. गांभीर्यानं दखल घेऊन ह्याच्यावर तोडगा काढावा. येणाऱ्या चार दिवसामध्ये माझं सांगली कलेक्टर ऑफिसच्या पुढं एक दिवसीय लक्षणीय उपोषण होणार आहे.